रामकृष्ण आणि मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर आम्ही बहिणी बहिणी दोघीजण निघालेलो आहोत पुण्यामध्ये शॉपिंगसाठी. आता तसं गौराईला खूप वेळ आहे बरं का, पण पुण्यामध्ये खूप गर्दी होती आणि गर्दी झाल्यावर मग खरेदी करणं अवघड होतं. म्हणून मग मीच तिला म्हटलं माझ्या बहिणीला की चला आपण आधीच खरेदी करून येऊ. आता तसं सांगायचं म्हटलं तर माझ्या बहिणीकडे गौराया आहेत, आमच्याकडे मात्र गौराया नाही आहेत. म्हणजे आमच्या देशमाने फॅमिलीमध्ये कुणाकडेच गौराया नाही आहेत. तर तिथं इतकं छान छान, आता कृष्ण जन्माष्टमी आली तर इतके छान छान पाळणे विचारूच नका. इतकं छान छान काय काय होतं ना. मला हा पाळणा खूप आवडला जो मी हात लावून पाहिला. पण एक दिवस मी हा पाळणा नक्की घेईल माझ्या कान्होजीला, पण तो आत्ताच ती वेळ नाही आहे. मी नक्की घेईल पण आत्ता नाही आहे, आत्ता नाही घ्यायचं. तर त्यानंतर माझ्या बहिणीने इथं भरपूर सारी देवाला माळा वगैरे घेतल्या, वस्त्र वगैरे घेतल्या. तर मी का नाही घेतल्या, तर माझ्याकडं भरपूर साऱ्या माळा आहेत. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर मी वस्त्र माझ्या देवाला घरीच शिवते, म्हणजे का कृष्णाला, आणि तिच्याकडे स्वामी आहेत त्याच्यामुळे ती स्वामींना वस्त्र वगैरे तिने घेतले आणि माळा पण घेतल्या. आणि मी आत्ता घेणार नाही म्हणून मी घेतलेलं नाही आहे. त्यानंतर आम्ही गेलो एका साड्याच्या दुकानामध्ये. मला व्हाईट कलरची साडी हवी होती, पण मला म्हणावी अशी व्हाईट कलरची साडी भेटली नाही. आणि ही जी होती ती खूप कॉस्टली होती. मला वाटतं ही 1200 रुपयाची 900 रुपयाला ते देत होते, पण मला इतकी अशी आवडली नाही. ही मात्र फक्त 500ला होती, पण इतकी वाईट पण मला नको होती, मग मी काही ती साडी घेतली नाही. मग आता इथं हे दुकान जे आहे ते इथं बऱ्यापैकी शिवानी आणि दीक्षा आणि दिदीचा शालू इथं घेतलेला आहे, त्यामुळं या दुकानात आम्ही गेलो. पण मला आवडली नसल्यामुळं मी आणि तिने आम्ही दोघींनीही साडी घेतलेली नाही, आम्ही तसेच रिटर्न आलो. त्यानंतर इथं वाती घेतल्या. आता या दोन कलरच्या वाती दिसत आहेत, एक व्हाईट आणि एक लालसर. तर हे गावरान गावाकडचा गावरान कापूस असतो ना त्याच्या आहेत, आणि हा पांढरा शुभ्र केमिकलवाला असेल ते मला काही सांगता येणार नाही. मी साधंच गावरान कापसाच्या वाती घेतल्या. त्यानंतर फॅन भेटले इथं, ज्यांनी माझ्यासोबत फोटोज काढले, व्हिडिओज काढले. आणि खरंच भारी वाटतं बरं का आपल्याला कोणाचं भेटल्यावर कौतुकाने खूप लोकं सगळेजण असं बोलतात. मला असं खूप भारी वाटतं. आणि तुम्ही खरंच काल मला भरपूर सारे लोकं तुळशी बागेत पण भेटले. त्यानंतर एक दुकान होतं, मी जिथं साडी घ्यायला गेले होते, तिथंही मला ते लोकं त्या ताई भेटल्या. पण मला असं झालं या लोकांसोबत मी फोटो काढले, यांच्याशी भरपूर सारे बोलले, पण तिथून त्या ज्या दुसऱ्या ताई होत्या त्यांच्याशी मला बोलायला वेळच भेटला नाही. म्हणजे नंतर त्या पण साडीच्या दुकानात व्हिडिओ कॉलवर कुणाला तरी बोलत होत्या आणि नंतर मी पण बिझी झाले, म्हणजे मी पण साडी घ्यायला बिझी झाले आणि त्यामुळे मी काही बोलू शकले नाही. मग फायनली या गेल्याच्या यापुढे गेल्या आणि आम्ही आलो गौराई घ्यायला. आता गौराया माझ्या बहिणीच्या मुलीला द्यायच्या आहेत गौराई, म्हणून आम्ही तिथं आलेलो आहोत. तर हे द्यायचं असतं पहिल्या वर्षी, म्हणजे ज्यांच्याकडे असतात त्यांनी द्यायच्या असतात. बापरे, इतक्या महाग आहेत गौराया, मला विश्वास नाही. म्हणजे माझ्या सासूबाईंनी माझ्या नंदेला दिल्या होत्या लग्न झाल्यावर. त्यांना आज मी सांगितलं एवढ्या एवढ्याच्या आम्ही गौराई घेतल्या, तर माझ्या सासूबाई म्हटल्या बाई मी 500 रुपयात शीतलला दिल्या होत्या. शीतल म्हणजे माझ्या नंदेचं नाव आहे.
आता एवढ्या महाग झाल्यात तर खूप महाग आहेत, पण चला ठीक आहे. आता आता जसं जसं दिवस म्हणजे पुढं जात आहेत तसं तसं सगळ्याच गोष्टी महाग होत आहेत. तर इतक्या सुंदर ना की असं वाटतं की आत्ताही आपल्यासोबत बोलतील, इतक्या छान गौराई इथं होत्या. माझ्या बहिणीला एवढे फोन येतात बाय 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 मैत्रिणींचे. मला मात्र मेली एकच मैत्रीण आहे, ती काय मला फोन करत नाही. मुर्दी मेली, जाळ झाला तिचा, कधीच फोन करत नाही. मीच तिला फोन करते. असू द्या आता, ती ऐकल आणि मग ह्याच्यावर छानशी अशी कमेंट करेल. लय बिझी असती ना ती. मला काय लय मैत्रिणी नाही आहेत, तेवढी एकच आहे आणि एक मित्र आहे. जो मित्र त्याला अडचण आल्यावर मला फोन करतो आणि मला कधी रडू आलं तर मी त्याला फोन करते. मग यांच्याशी बोलून मी म्हटलं की मी तुमचा व्हिडिओ नक्की इंस्टाग्रामला टाकेल. मग यांनी त्यांचा ॲड्रेस वगैरे सांगितला, जो व्हिडिओ तुम्हाला इंस्टाग्रामला बघायला भेटेल. त्यानंतर ज्वेलरीची वेळ आली. मग गौराईला ज्वेलरी वगैरे घेतल्या, दोन नथ घेतल्या ज्या मुलीला द्यायच्या आहेत तिच्या गौराईला दोन नथ, दोन कानातले म्हणजे जुबे आपण जे म्हणतो ना जुबं फुलं ते घेतले. आणि माझ्या बहिणीच्या घरी, याच बहिणीच्या घरी गौराई आहेत, म्हणजे माहेरी, तिच्या सासरी एकच आहे. आमच्या माहेरी गौराई आहेत, पण माहेरी आता आमच्याकडे गणपती असल्यामुळे जाणं होत नाही बऱ्यापैकी. आता बघूया त्यावर्षी जाणं होते की नाही होते. मग त्यानंतर मंगळसूत्राची, ठुशीची वगैरे वेळ आली. माझ्या बहिणीने तिच्याही गौराईला दोन, एक नथ, एक ठुशी. तिच्याकडे मात्र एक आहे गौराई आणि आमच्याकडं म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलीकडं दोन आहेत आणि तिच्याकडे एक आहे. माझ्या आईकडेही दोन आहेत. माझ्या आईने पण मग नंतर फोन केल्याच्यानंतर आईने पिलवंड घ्यायला सांगितली. पिलवंड म्हणजे माहिती आहेत ना, म्हणजे गौराईचे दोन बाळं, त्याला पिलवंड असे म्हणतात. एक मुलगा आणि एक मुलगी, बॉय आणि गर्ल. त्यानंतर तिथे गौराई वगैरे आम्ही घेतल्या आणि नंतर गौराईचे दोन मुखवटे आम्ही घेतलेले आहेत, जे पॅकिंग केले होते. तिथं नंतर हा तुळशीबागेतला गणपती बाप्पा आहे, तुम्ही सगळेच ओळखत असतील. तर गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुमची आणि माझी सगळ्यांची स्वप्न लवकरच पूर्ण होत आणि आपल्या सगळ्यांना सुख, समाधान, शांती लाभावी हीच माझी गणपती बाप्पाच्या चरणी इच्छा आणि अपेक्षा. चला तरी शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला यासाठी माझ्याकडून तुमचं मनपूर्वक धन्यवाद. राम राम, जय संताजी, रामकृष्ण हरी मंडळी.